नगर जिल्ह्यात गुरुवारी पुन्हा एकदा लग्नाळू तरुणाला फसवण्याचा प्रकार घडला. हळदीच्या दिवशी मुलीसह तिच्या कुटुंबियांनी पोबारा केल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली. हळदीची तयारी सुरू असताना व पै पाहुणे जमा झालेले असताना नवरीच रफूचक्कर झाल्याने खळबळ उडाली. हा प्रकार राहुरी तालुक्यात घडला. म्हैसगाव येथील तरुणाने पोलीस स्टेशन गाठले खरे, परंतु तेथेही तब्बल 2 दिवस त्याची तक्रार घेतली गेली नसल्याचा अजब प्रकार समोर आला. लग्नाळू तरुणाची फसवणूक होण्याचा हा प्रकार नगर जिल्ह्यात नवीन नाही. गेल्या काही वर्षात तब्बल 20 ते 25 वेळा असे प्रकार घडले आहेत, परंतु तरीही लग्नाळू तरुण किंवा त्यांच्या कुटुंबियांनी धडा घेतलेला नाही. म्हैसगाव येथील तरुणाची तर तब्बल 2.5 लाखांची फसवणूक झाल्याचे समोर आले. नगर जिल्ह्यात हे प्रकार का घडतायत, कसे घडतात, हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. जुलै महिन्यात श्रीगोंदा तालुक्यातील मुंगूस गाव येथे फसवणुकीचा एक धक्कादायक प्रकार उघड झाला. नितीन उगले या शेतकरी कुटुंबातील मुलासोबत हा प्रकार घडला. नितीनने एका मध्यस्थीच्या मदतीने यवतमाळ जिल्ह्यातील सिमरन पाटील या मुलीसोबत विवाह केला. मुलगी देण्याच्या बदल्यात मुलीच्या आईला 2.25 लाख रुपये देण्याची बोली झाली. त्याप्रमाणे मुलीच्या आईला पैसेही दिले, परंतु मुलगी, तिची आई व तिचे काही नातलग यांची वागणूक संशयास्पद वाटल्याने नितीन उगले यांच्या आईने या सर्वांवर लक्ष ठेवले. लग्न झाल्यावर नोटरी करण्याच्या बहाण्याने मुलीकडच्यांनी उगले कुटुंबाला श्रीगोंद्याला नेले. तेथून पळून जाण्याचा डाव नवरी सिमरन व तिच्या साथीदारांनी आधीच केला होता, परंतु सासूबाईंच्या दक्षतेने ही अख्खी टोळीच उगले कुटुंबाच्या हाती लागली. श्रीगोंदा पोलिसांनी सिमरन पाटील, तिची आई आशा पाटील, साथीदार शाहरुख शेख, दीपक देशमुख, अर्जुन पाटील, सचिन राठोड, युवराज जाधव या सगळ्यांना पकडलं. पोलिसी खाक्या दाखवल्यावर एक धक्कादायक साखळी समोर आली. सिमरनने फक्त उगले कुटुंबालाच नाही तर गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणीही लग्नाळू तरुणांना फसवलं होतं. 8 महिन्यात सिमरनने थोडे थिडके नाही तर तब्बल 9 लग्न केले होते. उगले कुटुंबासोबतचा तिचा हा 10वा संसार होता. प्रत्येक लग्नातून या टोळीनं 2-3 ते 5 लाखांपर्यंतची रक्कम कमावली होती. दागिने तर वेगळेच. त्यानंतर याच महिन्यात कोपरगावातील अशीच बंटी बबलीची टोळी पकडण्यात आली. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील एका तरुणाचे जालना जिल्ह्यातील रोशनी अशोक पवार नावाच्या तरुणीसोबत लग्न लावण्यात आले होते. या लग्नासाठी छत्रपती संभाजीनगर येथील ज्योती राजू गायकवाड ही महिला मध्यस्थी होती. लग्नासाठी मध्यस्थी महिलेने 2.25 लाख रुपये घेतले होते. 8 ऑक्टोबरला लग्नाची बोलणी होऊन 11 ऑक्टोबरला लग्न लावण्यात आले. त्याच रात्री नवी नवरी रोशनी अंधारात रफू चक्कर झाली. मधुचंद्राची रात्र पूर्ण व्हायच्या आत तिने धूम ठोकली. कोपरगाव पोलिसांनी ज्योती गायकवाडला ताब्यात घेत हा हाय प्रोफाईल रॅकेटचा पर्दाफाश केला. संगमनेर, नगर शहर, नेवासा, कर्जत, पाथर्डी, पारनेर या तालुक्यातही असे अनेक प्रकार गेल्या वर्षभरात घडले. या प्रकरणाच्या बातम्याही प्रसिद्ध झाल्या, परंतु तरीही हे प्रकार थांबता थांबत नसल्याचे समोर आले. 2 दिवसांपूर्वी राहुरी तालुक्यातील म्हैसगाव येथेही असाच प्रकार घडला. म्हैसगाव येथील राहुल गागरे या शेतकरी तरुणासोबत घडलेला हा किस्सा तर डोळ्यात अंजन घालणारा ठरला.
राहुलला लग्न करायचे आहे हे अनेकांना माहीत होते. ताहराबाद येथील राहुलच्या एका मित्राने राहुरी शहरातील मल्हारवाडी रोडवर राहणारी एक मुलगी दाखवली. दोघांनी एकमेकांना पसंत केल्यावर ठरल्याप्रमाणे नवरीच्या वडिलांना 2.5 लाख रुपये रोख देण्यात आले. राहुलनेही नवरीला 20,000चा स्मार्टफोन घेऊन दिला. शिवाय लग्नातील इतर खर्चासाठीही राहुलने नवरीला रोख पैसे, कपडे घेऊन दिले. 26 ऑक्टोबरला राजेश्वरी मंदिर परिसरात लग्न सोहळा करण्याचे ठरले. गागरे कुटुंबियांनी आचारी, मंडपवाला, बस्ता असा सगळा सोपस्कार पूर्ण केला. 25 ऑक्टोबरला हळद होती. मंगल कार्यालयात हळदीचा कार्यक्रम सुरू असतानाच नवरी व तिचे कुटुंब घरी नसल्याची माहिती नवरदेवाच्या कुटुंबियांना समजली. नवरी, तिचे वडील व इतर सर्व नातेवाईक रात्रीतून गायब झाले होते. विशेष म्हणजे राहुलने नवरीला घेऊन दिलेला नवा स्मार्टफोनही स्विच ऑफ होता. राहुरीचा राहुल, श्रीगोंद्याचा नितीन, माहेगाव देशमुखचा तरुण हे सगळे लग्नाळू व होतकरू तरुण आहेत. परंतु सध्या लग्नासाठी मुलीच मिळत नसल्याने ते अशा फसवणुकीचे बळी ठरलेत. पोलिसांनीही अशा प्रकरणापासून सावध राहण्याचा वारंवार इशारा दिलाय, परंतु तरीही असे प्रकार सुरूच आहेत. समाजात मुलींची संख्या कमी झाल्यामुळे कित्येक मुले लग्नापासून वंचित आहेत. मुलाला सरकारी नोकरी हवी किंवा पुणे मुंबईत फ्लॅट हवा अशा अवाढव्य मागण्यांमुळे गावाकडची शेतकरी कुटुंबातील शेती करणारी मुले लग्नासाठी दारोदार भटकत असल्याचे चित्र दिसून येत आहे. अशा लग्नाळू तरुणांना हेरून त्यांची फसवणूक करणे सोपे असते, तेच काही महाभाग करतात. आपण यातून आत्ताच सुधारायला हवं, हेही तितकंच खरं. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला व यावर उपाय काय असावेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.